मनीषा, हे मनीषा, मनीषा, मनीषा.
अहो, तुम्ही एवढ्या लवकर फिरून पण आलात?
अगं हो, आताच शेतातून फिरून आलो. अगं थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, कारण या सगळ्या गोष्टींची सवय नाही ना. आता हळूहळू होईल याची सवय.
खरंच हो, आज तुम्हाला असं बघून खूप बरं वाटत आहे. शेवटी त्या परमेश्वराने पती सुखाचे दान माझ्या पदरात टाकले असतं.
मनीषा, परमेश्वराला मी कधी बघितलं नाही, त्याचं अस्तित्व आहे की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. पण या तुझ्या अखंड तपश्चर्यासमोर त्या परमेश्वराला देखील झुकावं लागलं असेल. खरंच मनीषा, खरंच तू पतिव्रत आहेस. आज या तुझ्या प्रेम वर्षाने या खुळ्याला तू आज माणसात आणलंस.
नाही हो, मी तर फक्त पत्नी या नात्याने माझं कर्तव्य पूर्ण केलंय, पण फळ देणारा तर तो परमेश्वरच आहे ना.
अगदी खरं बोललीस, पण माझ्या मनातलं सांगू तुला, आज तुझ्या या रूपाची जादू माझ्यावर किती पसरली. तुझं रूप ना, आज तुझं हे रूप मला स्वप्नात असल्यासारखं वाटतंय. मला असं वाटतं की मी स्वप्न तर बघत नाहीये ना. तुझं प्रेम मला मिळालं, तुझी साथ मला मिळाली आणि तुझी ही साथ माझ्या माझ्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत राहील अशी खात्री आहे मला. कारण
अहो, ज्या दिवशी माझी जन्मगाठ तुमच्याशी बांधल्या गेली ना, त्या दिवशीच मी माझं सर्वस्व तुम्हाला समर्पित केलं. आता यावर फक्त तुमचा आणि तुमचा अधिकार आहे, कळलं?
हो ग, एक गोष्ट सांगू, स्वतःपेक्षाही जास्त विश्वास करतो मी तुझ्यावर,
खरं
स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करतो मी तुझ्यावर. माझ्या मनातलं सांगू, जेव्हा तू माझ्या आयुष्यात आलीस ना, तेव्हा माझ्या मनात काहीतरी काव्य फुलू लागलं आणि ते म्हणजे असे, हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे, हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे, मिटून डोळे पुन्हा स्मरावे असेच काही तुझ्यात आहे, वळून मागे तुझे पाहणे उरात जागे जरी तराने, भुला भुलावे भुलून जावे असेच काही तुझ्यात आहे, हजार वेळा तुला पाहावे असेच काही तुझ्यात आहे. स्वप्नात पाहिले मी जणू अप्सरा तू सखी ग, दिसले रूपात तुझिया, दिसले रूपात तुझिया, लावण्य हिरकणी तू. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. नयनामधली प्रीत सांगते तुझी न माझी कहाणी. नयनामधली प्रीत सांगते तुझी न माझी कहाणी. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. तुझ्या टपोऱ्या डोळ्यात मज दिसली ती प्रीती, तुझ्या टपोऱ्या डोळ्यात मज दिसली ती प्रीती, काळ्या भोर शिवायात जशी लाज लाजवंती, काळ्या भोर शिवायात जशी लाज लाजवंती. ओठामधले अमृत पिऊन हसली ती फुलराणी, ओठामधले अमृत पिऊन हसली ती फुलराणी. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये.
तुझ्या मिठीत शिरता जणू भास चांदण्याचा, तुझ्या मिठीत शिरता जणू भास चांदण्याचा, तुझ्या गुलाबी गालावर ऋतू बहरू नयावा, तुझ्या गुलाबी गालावर ऋतू बहरू नयावा. त्या मिलनाच्या पहिल्या रात्री केलीस तू मनमानी, त्या मिलनाच्या पहिल्या रात्री केलीस तू मनमानी. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये, ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. नयनामधली प्रीत सांगते तुझी न माझी कहाणी, नयनामधली प्रीत सांगते तुझी न माझी कहाणी. ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये, ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये, ओ प्रिया, ओ प्रिया, तू सोनिये. बघितलंस, इतकं प्रेम करतो मी तुझ्या. आणि आता या मनीषा रूपी देवीची रक्षा करणार, तिला प्रत्येक दुःखापासून, दुःखाच्या सावलीपासून तिला संरक्षित ठेवणार, हे आता या राजूचं कर्तव्य आहे. आणि काय ग, खूप भूक लागली आहे, तुझा नवरा आताच थकून आलाय, तुझ्या नवऱ्याला जेवायला कधी वाढणार आहेस?
आता एवढ्या मोठ्या अलंकारी भाषेत स्तुती केल्यानंतर जेवायला देणं तर बनतच.
<laughs> अरे माझी बायको आहेस तू, बायकोची स्तुती नाही करायची तर कोणी करायची?
बरं बाबा, तुम्ही आणि तुमच्या गोष्टी, तुम्ही चला मी वाढते.
हो.
ए मा, मा, ए मा,
कोण आहे?
मा, काहीतरी देव बापा.
हो थांबा थांबा, आणते मी, थांबा तुम्ही.
बाई, ए मा, बा, काहीतरी देव बापा. मा ए मा, भूक लागली हो बाई.
या.
काहीतरी दे मा. मा हो.
हा बोला ना.
हा बाई, तहान लागली मा. दोन घोट पाणी पाजतो का बाई?
हो हो, आणते आणते.
अहो, लय तहान लागली हो बाप्पा. भूकही लागली आणि तहान लागली. मा काहीतरी व पाणी पाज बाई. जीवाले पाणी पाज व बाप्पा. हो, तहान लागली हो मामा. मा बाई हो. म्हणजे
आई, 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 अगं तुझी तुझी ही अवस्था. अगं पण तू तर तीर्थयात्रेला आला. सगळा प्रकार माझ्या लक्षात आलाय. म्हणजे म्हणजे दादा तुझ्याशी असं वागला. पण आई, अगं मी तुझी मनी, तुझी पोरगी तर जिवंत होती ना, मग तू माझ्याकडे का आलीस नाही? आणि आज आज अशी भिकारीण बनून अचानक माझ्या दारात आले. इथंच एका क्षणात तू मला परकी केलीस. माझं लग्न करून आपल्या डोक्यावरचं ओझं कमी केलीस आणि आज आज मी कोणा दुसऱ्याच्या घरची झाले म्हणून माझ्याशी रक्ताचे नाते तोडले. अगं त्यापेक्षा मला जन्मताच का मारलं नाही, का मारलं नाहीस? नाही का?
नाही हो बाई, नाही नाही. अहो म्हणे कोणत्या तोंडाने येऊ तुझ्या घरी? अहो बाई, माया चुकीचं नसते, या जिनगरीचे हाल झाले. मी लय पापी हो बाई. ज्यानं मला आधार द्यायला पाहिजे त्यालाच माया मदत झाली. तुझ्या घरी कोणत्या तोंडाने मा म्हणे तुझी माले पापी आहे बाई.
नाही आई नाही,
माया चुकला मा, मला माफ करजो मला चुकलं.
आई अशी बोलू नको. आई.
मनीषा, अगं कोण आहेत या? कोणी भिकारीन तर नाही आहेत ना?
नाही हो, ही कोणी भिकारी नाहीये, माझी आई आहे.
हा मग?
आई, ओळखलीस त्यांना? हे तुझे राजू जावई आहेत. राजू जावई. परमेश्वराच्या कृपेने आता यांच्यामध्ये पूर्णपणे बदल झाला.
आई,
किती महान आहे बाबा तू. एखाद्या दगडाचा जीव आणू शकतो बापा. अशी सुखाची राहा, सुखाने संसार करा. जवई
आई,
अव आजपर्यंत माया मनानं लय दुःख भोगले. माया पोरीचं काय चुकलं बोललं त्या पोटात घ्या बाबा. हात जोडतो बाबा तुम्हाला. सुखाचे राहा, सुखाने संसार करा बा. जातो बाई व.
आई हो थांबा.
आई,
आई हो, कुठे चाललात तुम्ही? तुमच्या या बीमार शरीराचा, तुमच्या या जखमांचा आम्हाला काही एक त्रास होणार नाही हो. हे मनीषा, आईला घरात घे. आईला चांगले कपडे दे लावायला आणि चांगलं जेवण दे.
अहो काले
या या.
आई, अगं तुझ्या ह्या जखमांचा त्रास होणार नाही. आपण मोठ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन यांचा उपचार करू.
ए my, A my, my, मला माफ कर ना माय. माय, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत माय. माय, मला तू हवी आहेस माय. माय, मला तू हवी आहेस माय. मनीषा, मनीषा, मी तुझा खूप मोठा अपराधी आहे ग. मनीषा, मनीषा, मी आयुष्यभर कष्ट करेन. मनीषा, आयुष्यभर मी मेहनत करेन, पण माझ्या मायची मी माझ्या घरामध्ये खूप सेवा करेन ग. हे मनीषा, मनीषा, तुला फक्त माझी एकच विनंती आहे, माझ्या माझ्या मायला माझ्यासोबत यायला सांग. मनीषा, मनीषा, तुला फक्त एकच विनंती आहे.
अरे घडते ते चांगल्यासाठीच घडते. दुःखाचे घाव सोसल्याशिवाय सुखाचे दिवस येत नाही रे. खरंच दादा, अरे आज तुझ्यात हा परिवर्तन बघून मला मला खूप आनंद झाला. दादा, दादा तुला आठवते? अरे केवळ पैशासाठी तू मला एका खुळ्याच्या गळ्यात बांधून गहाण केलं होतं. आज तोच खुळा माझ्या गळ्याचा गहिना झालाय. अरे बघ, बघ ना तुझ्या राजू जावयाकडे.
राजू, तुझ्यामध्ये इतका बदल?
हो, आणि हा बदल या देवीने घडवून आणला. आई, मारुतीच्या वागण्यात आता सुधारणा झाली आहे. त्याने केलेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप झाला. मारुती, अरे आई विना पोरखा मी. आईची माया, तिची ममता काय असते हे आजपर्यंत मला कळली नाही. तुला मात्र आईची माया ममता सगळं काही मिळालं, पण त्याची कदर मात्र तुला करता आली नाही. तुझ्या समोर हात जोडून तुला विनंती करतो, आणखी काही दिवस मला या मायेच्या, या आईच्या छत्रछायेखाली राहू दे. वाटल्यास आई इथे असेपर्यंत तू इथे राहू शकतोस, पण आईला इथून घेऊन जाऊ नको.
हो दादा.
ए, तू काय आलीस इथे? चल निघ इथून, निघ इथून.
हो, मला माफ करा. पती परमेश्वराला सोडून हैवानाच्या मागे धावत होते. मला माफ करा.
तुला माफ करू, तुला माफ करू, तुला माफ करू, तुला माफ करू. ए, तू तर एक जहरीली नागिन आहेस, नागिन. अगं केव्हा ढूंढ धरून बसशील आणि पुन्हा आमच्या संसारामध्ये केव्हा दंश करशील याचं काही एक नेम नाही. म्हणून तुझी आम्हाला काही गरज नाही. चल निघ इथून, चल निघ इथून.
दादा, अरे काय करतोस तू? तिला म्हणतोस? मग आधी तू तरी कसा होतास? आठव, आठव तुझा भूतकाळ. अरे स्वतःच्या बहिणीला गहाण ठेवणाऱ्याला तुझ्या भाषेत काय म्हणायला पाहिजे? दादा, अरे तिची चुकी झाली आणि त्या गोष्टीचा तिला पश्चातापही झाला. हे बघ, अरे झालं गेले सगळं विसर आणि आता सुखाने संसार करा रे. मी हात जोडते दादा, माफ कर तिला, माफ कर.
ठीक आहे मनीषा, तुझ्या शब्दाखातर मी तिचा स्वीकार करतो.
काय काय
वाह, क्या सीन है! सब बिछड़े पंछी एक हो गए. आनंद झाला. तुमचा हा आनंद उत्सव सोहळा बघून मनाला अगदी आनंद झाला. पण तुमच्या या आनंदामध्ये माझाही आनंद द्विगुणित करण्यासाठी राजू, तुला एक काम करावं लागेल. आणि ते काम म्हणजे या फाईल मध्ये असलेल्या पेपर्सवर तुला सह्या कराव्या लागतील.
कोणतं काम? ठीक आहे, दे, मी सह्या करायला तयार आहे.
अहो हे काय करताय? सही करण्याआधी आपण कशावर सही करत आहोत ते तरी बघून घ्या आधी.
काय बघायचं आहे मी सांगतो ना. राजू आपल्या प्रॉपर्टी मधला अर्धा हिस्सा हा माझ्या नावाने करतोय.
तुला माझ्या प्रॉपर्टी मधला अर्धा हिस्सा हवाय ना?
येस.
ठीक आहे, मी तो द्यायला तयार.
थांबा. अहो बाप दादांची प्रॉपर्टी आहे म्हणून एखाद्या हैवानाला दान करणं चुकीचं आहे. अहो तुम्हाला जर ही प्रॉपर्टी दानच करायची असेल तर एखाद्या धर्मदाय संस्थेला दान करा, एखाद्या अनाथालयात द्या. अहो निदान आपल्याला पुण्य तरी मिळेल.
पाप करण्याची देवी, माझ्या मार्गात आड यायचं नाही. राजू, मोकळ्याने सह्या कर.
हे बघ, मी सह्या करणार नाही.
राजा, तू जर सह्या केल्या नाहीस तर मी तुझा जीव घेईन.
अरे माझा जीव घेतलास तरी बेहतर, पण मी मात्र या फाईलवर सही करणार नाही. हे घे तुझी फाईल.
अच्छा, मला मान्य आहे, तुझा जीव जरी गेला तरी तू सह्या करणार नाहीये, कारण की तुझा जीव तुझ्यात नाही तर या महिन्यात अडकलाय.
अजिबात नाही.
बोल बोल राजा, सह्या करणार आहेस की नाही?
बघ, तू मनीषाला काही करायचं नाही. मला ही सगळी प्रॉपर्टी नको आहे, मला फक्त माझी मनीषा हवी आहे.
अरे माझा जीव गेला तरी चालेल, पण सह्या नाही करणार.
तुला काय वाटलं या प्रताप सहजासहजी हात पत्करणार म्हणून? नाही, मी माझ्या स्वार्थासाठी काही करू शकतो. राजा, आता या प्रॉपर्टीचा एकमेव मालक असेल फक्त आता हा प्रताप. तुम्हा सर्वांना मी आता संपविणार आहे, पण आधी त्या आधी राजा
अहो, तुम्ही हे काय केलं?
घरचा का असेना, पण शेवटी पिसाळलेल्या कुत्र्याला गोळी घालून ठार मारणे हाच उपाय योग्य असतो. मी आता पोलीस स्टेशन मध्ये जाऊन जमा होतो. तुम्ही सुखाने संसार करा. मी माझ्या बहिणीच्या संपत्तीचं रक्षण केलं याचं समाधान आहे मला. येतो मी.
थांबा साहेब, साहेब, प्रतापच्या खुनाचा गुन्हा मी माझ्यावरती घेतोय. हा साहेब, साहेब आयुष्यामध्ये मी एकही पुण्यकर्म केलं नाही. निदान हे चांगलं काम तरी माझ्या हातून होऊ द्या. आणि खरं म्हणजे पाटील साहेब, राजूला, मनीषाला नव्हे तर एकंदर संपूर्ण कुटुंबियांना तुमच्या आधाराची गरज आहे. आणि म्हणून मी प्रतापच्या खुनाचा गुन्हा माझ्यावरती घेऊन मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतःला आत्मसमर्पित करीत आहे.
अरे आज मला तुझा खूप अभिमान वाटतोय दादा. तू काही काळजी करू नको. अरे तुला कमीत कमी शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
मनीषा अगदी खरं बोलते बघ. तुला कमीत कमी शिक्षा व्हावी ही न्यायालयामध्ये आम्ही नक्की अपील.
लक्ष्मीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या पावलांनी नंदनवन हे फुलले, सुखाच्या या क्षणांनी दुःख सारे विसरून गेले. आज संपूर्ण संघर्ष शूरा मुक्त झाली ही जग जिंकली तू प्रेमाने, जग जिंकली तू प्रेमाने.